नमस्कार, स्वामी वधूवर सूचक केंद्रामध्ये आपलं स्वागत आहे. लिंगायत वाणी या समाजातील मुलाचं बायोडेटा आहे. या मुलाचं फर्स्ट मॅरेज आहे. अपेक्षा आहे मुलगी लिंगायत समाज किंवा अदर कास्ट असला तरी पण चालते, फक्त ती मुलगी दिसायला अनुरूप पाहिजे आणि त्या मुलीचं शिक्षणाचं अट नाही, मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. त्या मुलीचं सेकंड मॅरेज असलं तरी पण चालते, फक्त त्या मुलीला अपत्य असू नये, कारण या मुलाचं एज जास्त झाल्यामुळं असं डिमांड आहे. फर्स्ट मॅरेजची मुलगी असलं तरी पण चालते. या मुलाचं जन्मतारीख आहे 1987 आहे. उंची आहे 5 फूट 6 इंच. मुलगा दिसायला सावळा आहे. शिक्षण आहे BCom. नोकरी आर्मीमध्ये आहे, मेडिकल फील्डमध्ये क्लर्क म्हणून आणि महिन्याला पगार आहे 70,000 रुपये. या मुलाचे वडील खाजगी नोकरी करत होते, रिटायर्ड झालेले आहे. आई गृहिणी आहे. या मुलाला दोन भाऊ, विवाहित आहे. या मुलाचं प्रॉपर्टी आहे जळगाव सिटीमध्ये दोन मजली इमारत आहे, एक कार आहे आणि दोन ओपन प्लॉट आहे. स्थळ आहे जळगाव सिटी. या मुलाच्या घरात कर्नाटक भागातील मुलगी, बिदर जिल्ह्यातील मुलगी त्यांच्या भावाला दिलेली आहे. त्या मुलीला कन्नड येते. मुलगी कर्नाटक भागातील असो किंवा महाराष्ट्र भागातील असो चालते. लिंगायत वाणी या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचं सेकंड मॅरेज आहे, अपत्य वगैरे काही नाही आणि या मुलाचं जन्मतारीख आहे 1988. अपेक्षा आहे मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे आणि ती मुलगी सेकंड मॅरेजची असलं तरी पण चालते, फक्त त्या मुलीला अपत्य असू नये. या मुलाचं डिवोर्सचं पेपर वगैरे सगळं क्लिअर आहे. तर मुलगी कर्नाटक भागातील असो किंवा महाराष्ट्र भागातील असो चालतंय. तिला बोलायला एकतर हिंदी आलं पाहिजे, नाहीतर मराठी. या मुलाचं जन्मतारीख आहे 1988 आहे. उंची आहे 5 फूट 10 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे MBA आणि स्वतःचा बिझनेस आहे किराणा शॉप, होलसेल अँड रिटेल. त्यातून उत्पन्न आहे महिन्याला 1.5 ते 2 लाख रुपये कमवत आहे. या मुलाचा वडील खाजगी नोकरी करत होते, रिटायर्ड झालेले आहे. आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ मोठा विवाहित आहे, तो गव्हर्नमेंट सर्वंट आहे. बहीण नाही. मुलाचं प्रॉपर्टी आहे तीन मजली दोन बिल्डिंग आहे. त्याचं सरासरी किंमत आहे एका बिल्डिंगचा 5 कोटीपर्यंत. असे दोन बिल्डिंग आहे आणि एक दोन मजली 2 कोटीपर्यंत बिल्डिंग आहे.
आणि नाशिक सिटीमध्ये 2 ओपन प्लॉट, जळगाव सिटीमध्ये 3 ओपन प्लॉट आहे. अपेक्षा आहे मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीचं शिक्षणाचं अट नाही आणि देणं घेण्याबद्दल पण कुठल्याही खर्चाबद्दल अट नाही. फक्त मुलगी आणि नारळ एवढाच अपेक्षा आहे. स्थळ आहे जळगाव सिटी. आदी बणिजगार या समाजातील मुलाचं बायोडाटा आहे. अपेक्षा आहे मुलगी आदी बणिजगार या समाजातीलच असायला पाहिजे आणि त्या मुलीचे शिक्षण कमीत कमी 12वी पुढे असायला पाहिजे. मुलगी दिसायला अनुरूप पाहिजे. मुलाचा डेट ऑफ बर्थ आहे 98 आहे, हाईट आहे, जन्मतारीख आहे 1998 आहे, उंची आहे 5 फूट 10 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे, शिक्षण आहे BCom. या मुलाचा स्वतःचा बिझनेस आहे लँड डेव्हलपर्स, त्यातून उत्पन्न महिन्याला 2 ते 3 लाख रुपये आरामशीर कमवत आहे. आणि या मुलाचे वडील बँकेत अधिकारी होते, निवृत्त झालेले, रिटायर्ड झालेले आहे. आई गृहिणी आहे आणि या मुलाला एक भाऊ एक बहीण, विवाहित आहे. मुलाचा प्रॉपर्टी आहे सोलापूर सिटीमध्ये आहे 11 एकर शेती आहे आणि गुलबर्गा जिल्ह्यामध्ये बागायत शेती आहे 8 एकर. इथं सोलापूर सिटीमध्ये 3 मजली इमारत आणि एक कार्यालय आहे. स्थळ आहे सोलापूर सिटी आहे. मुलगी लिंगायत आदी बणिजगार या समाजातीलच असायला पाहिजे, दिसायला अनुरूप पाहिजे. त्या मुलीचे शिक्षण कमीत कमी 12वी पुढे असायला पाहिजे. लिंगायत कुंभार या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचं सेकंड मॅरेज आहे आणि मुलगी लिंगायत समाज किंवा लिंगायत कुंभार या समाजातील असला तर चालते. त्या मुलीचे शिक्षण कमीत कमी डिग्री असायला पाहिजे. हा मुलगा सेकंड मॅरेज आहे, डिवोर्सचं पेपर सगळं क्लिअर आहे, इथं अपत्य वगैरे काही नाही. या मुलाचा जन्मतारीख आहे 1985, उंची आहे 5 फूट 6 इंच. मुलगा दिसायला सावळा आहे, शिक्षण आहे BDS, MDS, PhD. नोकरी प्रोफेसर म्हणून नोकरी करतोय आणि स्वतःचं क्लिनिक आहे. महिन्याला कमीत कमी 2 लाख रुपयेपर्यंत उत्पन्न आहे. मुलाचे वडील शिक्षक होते, रिटायर्ड झालेले आहे. आई सध्या ड्युटीवरती आहे प्रिन्सिपल म्हणून. या मुलाला एक भाऊ 2 बहीण, विवाहित आहे. स्थळ आहे बागलकोट. मुलगी महाराष्ट्रातील असो किंवा कर्नाटक भागातील असो चालतं.
दीक्षावंत लिंगायत या समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीचा अपेक्षा मुलगा दीक्षावंत लिंगायत या समाजातीलच असायला पाहिजे आणि तो बिझनेसमॅन असो किंवा नोकरदार असो चालते. त्या मुलाचा कमीत कमी एक 5 एकर शेती असायला पाहिजे आणि सिटीमध्ये स्वतःचं घर. या मुलीचा डेट ऑफ बर्थ आहे 98, हाईट आहे 5.5. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण आहे MA झालेलं आहे. सध्या नोकरी नाही, लग्नानंतर नोकरी करू शकते. वडील बिझनेसमॅन, आई गृहिणी. या मुलीला एक भाऊ, दोन बहीण. स्थळ आहे नांदेड जिल्हा. मुलगा कुठल्याही भागातील असो चालते, फक्त तो दीक्षिवंत लिंगायत असायला पाहिजे आणि त्याचं स्वतःचं घर असायला पाहिजे सिटीमध्ये आणि एक 3-4 एकर शेती असलं तर चालतं. कुठल्याही भागातील असो मुलगा, जळगाव, नाशिक, नांदेड, कर्नाटक भाग असो, महाराष्ट्र भाग असो चालतं. या मुलीचं स्थळ आहे नांदेड जिल्हा. लिंगायत समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीचा अपेक्षा आहे मुलगा लिंगायत समाजातील कुठलाही पोट जात असो चालतंय, तो महाराष्ट्र भागातील असो किंवा कर्नाटक भागातील असो चालतो, फक्त तो नोकरदार असायला पाहिजे आणि 3-4 एकर शेती असायला पाहिजे, स्वतःचं घर. मुलीचा जन्मतारीख आहे 2001 आहे. उंची आहे 5 फूट 2 इंच. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण आहे MSc organic biotechnology आणि सध्या सोलापूर सिटीमध्ये नोकरी करते मुलगी. वडील शिक्षक, रिटायर्ड झालेले आहे, गव्हर्नमेंट शिक्षक होते, रिटायर्ड झालेले आहे. आई गृहिणी आहे. या मुलीला एक लहान भाऊ, बहीण नाही. स्थळ आहे सोलापूर सिटी. मुलीकडचे पार्टी चांगले आहे, खर्च करून देण्यासारखं आहे. पुढचं पार्टी पण चांगला, त्यांच्या मनासारखा जे काय देणे घेणे असेल करून देण्यासारखं आहे मुलीकडचे पार्टी. आता जे काय तुम्हाला स्थळांची माहिती सांगितलो, त्यातील ज्या स्थळांची माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही येऊन विचारू शकता. शक्यतो तुम्ही ऑफिसला व्हिजिट करा, तुम्हाला ज्या स्थळांची माहिती पाहिजे असेल त्या स्थळांची पूर्णपणे माहिती देण्यात येईल. आणि या व्हिडिओला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.